अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. नवरात्र येत आहे आणि अखंड दीप प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. तर अखंड दीप प्रज्वलित करायचे काही नियम असतात का, काही अटी असतात का, किंवा कशा प्रकारे करू शकतो, दिवा विझला तर काय करायचं, हे बऱ्याचसे प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. आणि प्रत्येकाने हा दिवा प्रज्वलित करायचाच का, किंवा जिथे घट असतात बसवलेले तिथेच करायचा का, तुपाचा करायचा, तेलाचा करायचा, बऱ्याचशा प्रश्न आहेत आपल्या महिलांच्या मनामध्ये आणि त्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळून जातील. तर आपण जाणून घेणार आहोत अखंड दीप प्रज्वलित करणे. 2 ऑक्टोबर पासून तर आपला दसरा जोपर्यंत आहे हे 9 दिवसाच्या कालामध्ये अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. अखंड दीप प्रज्वलित करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला लागणार आहे एक दिवा. दिवा लागल्यानंतर आपल्याला दिवा कोणताही असू द्या, दगडाचा असला तरी चालेल, पितळी असला तरी चालेल, मातीचा अगदी पंती असती मोठी तरी देखील चालेल. फक्त रात्रभर आपलं तेल जे असतं ते तेवत राहील एवढा दिवा तुम्हाला पाहिजे. आपली वात जी असते सव्वा हात, सव्वा हात म्हणजे ईत बोलतात कोणी कोणी, तर आपला जो हा हात असतो ना, हा एवढी आणि थोडी अजून घ्यायची, म्हणजे आपले जुने लोक घ्यायचे बघा, माझी आई किंवा सासू या प्रकारे घेतात, मी तीच पद्धत तुम्हाला सांगेल, मी काही मोजून मापून तुम्हाला सांगत नाही, पण आई आणि सासूबाई घेतात. तर इथून इथपर्यंत एक हात होतो आपला आणि थोडी लांब घ्यायची इथपर्यंत, याला सव्वा हात बोललं जातं. ती आपली वात जी असते तेवढंच माप असतं तिचं. आता ती वात कशाची घ्यायची, तर तुम्ही कापसाची बनवू शकतात किंवा मौली धागा असतो लाल, तो देखील वापरू शकतात, तुमच्या स्वइच्छेने वापरू शकतात, तसं काही नाही. विकतची मिळत असेल तुम्हाला ती वापरली अगदी तरी देखील चालेल, कोणतीही घेऊ शकतात. दिव्याचं पण मी तेच सांगेल तुम्हाला, फक्त तुमच्या बजेटनुसार या वस्तू करायच्या आहेत. पितळी घेऊ शकतात, दगडी पण चालेल किंवा मग आपला मातीची पंती देखील चालेल. नियम किंवा अटी काही असतात का? दिवा प्रज्वलित करणं म्हणजे काय, नवरात्रीमधलं हे एक व्रत मानलं जातं आणि खूप आवश्यक असं व्रत एक भाग नवरात्रीचा मानला जातो. आता हे प्रत्येक घरात करायला हवं का, तर हो, प्रत्येक घरामध्ये, तुमच्या घरी घट असो किंवा नसो, प्रत्येक घरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. तुम्ही सेवा किती करत आहे ते महत्वाचं म्हणजे आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला दिवा प्रज्वलित करणं खूप महत्वाचं आहे. कारण आपण जी काही सेवा करत असतो, अगदी बघा, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, तुम्ही होम हवन करा, तुम्ही दररोजच्या दररोज देवी आईच्या आरत्या करा, काहीही करा नवरात्रीमध्ये, पण त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी अखंड दिवा प्रज्वलित आपल्या घरात करणं खूप आवश्यक आहे.
कारण तो दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तर आपली जी सेवा असते ती दिव्याद्वारे आपली आईपर्यंत, आपल्या कुलस्वामिनीपर्यंत जात असते आणि कुलदेवीचं स्वरूप म्हणून ते सात्विक लहरी खेचून घ्यायचं काम आपला दिवा करत असतं. आपण जी सेवा करत असतो ते पोचवायचं काम अग्निदेवता करत असतात. म्हणून आपल्या घरात अखंड दिवा हा तेवत ठेवणं खूप महत्वाचं म्हणजे पूजा किंवा व्रत मानलं जातं नवरात्रीचं. आता दिवा कोणता आपण प्रज्वलित करायचा, तेलाचा की तुपाचा? बऱ्याच महिलांना प्रश्न असतो. तुम्ही तुपाचा देखील करू शकतात, तेलाचा देखील करू शकतात, तिळाचा तेलाचा देखील करू शकतात, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला सांगेल, तुपाचा जर आपण प्रज्वलित केला तर तूप थिजायचं आपल्याला लक्ष ठेवावं लागतं जरा, ते थिजतं कधी कधी, म्हणजे असं जमून जातं आणि मग दिवा विझायला थोडा हे होतं. त्यामुळे तुम्ही तेलाचा लावला तरी देखील चालेल. आता बऱ्याचशा सेवा आपल्या असतील नवरात्रीमध्ये, कुंकुमार्चन असू द्या, दुर्गा सप्तशतीचा पाठ असू द्या, त्यावेळेस तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित केला अगदी तरी देखील चालेल. पण आपला अखंड दिवा हा तेलाचा लावला तरी देखील चालेल. दिव्यामध्ये जेव्हा पण तुम्ही प्रज्वलित करणार आहात तो दिवा आपला देवघराच्या शक्य झालं तर आग्नेय जो कोपरा असतो आग्नेय दिशेला आला तर अतिउत्तम, किंवा तुमच्या घरात जागा नसेल किंवा एका साईडला तुम्हाला ठेवायचं की जिथे हवा लागायला नको अशा पद्धतीने देखील ठेवू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त शक्य झालं तर बोलली मी तुम्हाला, आग्नेय दिशा जी असते देवघरामध्ये त्या दिशेला आला तर अतिउत्तम ठरत, कारण आग्नेय दिशा ही अग्निदेवतांची आहे, जिथे आपण होम हवन ह्या गोष्टी करत असतो आणि अग्नी प्रज्वलित करत असतो. आली तर ठीक, नाही आला तर आपण कुठेही आपल्या देवघरात जागा असेल अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. आता पुढचं असं की हा दिवा तेवत ठेवत असताना तुम्हाला सांगेल, जसं मी मागे पण बोलली मागच्या व्हिडिओमध्ये, कधीही तुम्ही जर सेवा दिव्याची आपली घरात अखंड दिवा आहे तर कधीही आपल्या घरात एक व्यक्ती तरी असायला हवा. तुम्ही दरवाजा कुलूप लावून आणि 2 दिवसासाठी 3 दिवसासाठी गावी जाऊ नका असं मी सांगेल, कारण हे व्रत असतं आणि हे अखंड आपण दिवा असतो, त्यामुळे अखंड दिवा प्रज्वलित करतो तर त्याची काळजी घेणं आपल्याला तेवढं बघावंच लागेल. आपण तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर सोडून जाऊ नका, आपलं घर कुलूप लावून बंद करून. हा, सकाळी तुम्ही ड्युटीला जाताय, दिवा बघितला, संध्याकाळी येताय ते चालेल, पण गावी जाऊ नका म्हणजे 1-2 दिवसासाठी असं मी तुम्हाला सांगेल. आता पुढचं असं की आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल लवंगा किंवा कापूर टाकणं आवश्यक आहे, कारण त्याने ऑक्सिजन मिळत असतो. एक आपलं सात्विक लहरी तर असतातच. लवंगा म्हणजे काय, देवी आईचं स्वरूप जे असतं त्यांना अतिप्रिय असतात लवंगा, त्यामुळे तुम्ही लवंगा टाकू शकतात. पण त्याच्याने दिव्याला ऑक्सिजन जो असतो तो मिळत असतो आणि दिव्याची वात जी असते ती छान चालत असते. ती म्हणजे अशी विझत नाही. कोणाकोणाची वात विझते मध्येच, त्यामुळे ह्या गोष्टी घडत नाही. त्यामुळे ऑक्सिजनचा पुरवठा होतो दिव्याला. आणि आपण कापूर दररोज आपण तेल टाकतो तेव्हा थोडा तुकडा कापुराचा नक्कीच दिव्यामध्ये टाका. लवंग 1-2 टाकल्या तरी देखील चालेल, या पद्धतीने टाकू शकतो. आता काजळी काढताना जर दिवा म्हणजे विजला किंवा काही घडलं तर काय करायचं? काही घाबरू नका. जेव्हा आपण काजळी काढत असतो दिव्याची दररोज, फक्त तुम्हाला सांगेल सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ केली तेव्हा दिवा आपल्याला बघायचा आहे आणि रात्री झोपायच्या आधी दिवा बघायचं काम असतं. तुम्ही दिवसभर असं नाही की दिव्याजवळच बसा किंवा लक्ष ठेवा. 2 वेळा लक्ष ठेवायचं, सकाळी आणि रात्री झोपायच्या आधी काजळी काढायची. काजळी काढत असताना जो अखंड दिवा असतो तो असतो आपला, दुसरा दिवा घ्या छोटा, त्या दिव्यावरती हा दिवा प्रज्वलित करा थोडं तेल टाकून आणि नंतर काजळी काढा. काजळी काढत असताना जर तो दिवा सम झाला म्हणजे विझला तर या छोट्या दिव्यावरून आपण मोठा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याला अखंड दिवा बोललं जातं, कारण त्या दिव्यावरूनच आपण हा दिवा प्रज्वलित केलेला असतो. त्यामुळे घाबरू नका. आणि हवेने किंवा अशा दुसऱ्या कारणाने किंवा रात्री झोपून गेले आणि मग रात्री झोपेत जर विजला, घाबरू नका, क्षमा मागा आईजवळ आणि नंतर तुम्ही प्रज्वलित करू शकता दिवा. मनात कुठलीही शंका न आणता तुम्ही दिवा प्रज्वलित करा, कारण कुलदेवी कधीही कोणाचं वाईट चिंतत नाही, वाईट करत नाही. मनात शंका घेऊ नका. कधी कधी होतं कोणाचं हवेने दिवा विजत असतो, त्यामुळे घाबरू नका. फक्त तुम्हाला एक सांगेल, महत्वाचं म्हणजे जेव्हा पण आपण दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत तेव्हा संकल्प करायचा, संकल्प करून दिवा प्रज्वलित करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण आपण कुठलीही सेवा किंवा व्रत असतो, आता तुमच्या घरात जर हे असेल, आपण घट असतील, आता घट बसवताना आपण संकल्प करून देवीची सेवा करत असतो, बरोबर. पण जेव्हा फक्त दिवा प्रज्वलित करणार आहोत आपण आपल्या घरात, तर तेव्हा देखील तुम्ही संकल्प करा आणि नंतर दिवा प्रज्वलित करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण संकल्प करून आपण जेव्हा पण सेवा करत असतो ते सेवा जी असते ती पूर्णत्वाला जात असते कधी पण. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच ही सेवा तुम्ही संकल्प करून करा आणि देवी आई नक्कीच तुमची सेवा स्वीकारते.